Parbhani जिल्ह्यातील शहरातील तमाम भीमसैनिकाला मी विनंती करतो की काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जे संविधानाची प्रतिकृती फोडण्यात आली, ती एकदम निंदनीय गोष्ट आहे. त्या गोष्टीचा मी निषेध करतो. काल 5 वाजल्यापासून आपल्या आया, बहिणी, मुलं, लहान मुलं, तरुण मुलं सगळे रस्त्यावर आहेत. आपलं आजपर्यंत आंदोलन यशस्वीरित्या झालेलं आहे आणि आपल्या आंदोलनाला गालबोट लागू नये याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी. आणि मी सगळ्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी शांततेच्या मार्गाने आपण आंदोलन केलेलं आहे आणि आपलं आंदोलन आता यशस्वीरित्या झालेलं आहे. आपण सर्वांनी शांततेमध्ये घरी जावं ही सगळ्यांना मी विनंती करतो आणि प्रशासनाला विनंती करतो की या घटनेच्या मागं कोण आहे याचा शोध घ्यावा. पुन्हा एकदा सगळ्यांना आवाहन करतो की आपण सर्व शांततेनं आपापल्या घरी जावं. लहान लेकरं, मुलं, बाळं रस्त्यावर आहेत, यांना त्रास होऊ नये याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी. धन्यवाद.